प्रार्थना करते, आपला वेळ जास्त घेणार नाही, पण एकच सांगेन, जेवणाच्या ताटावर पंचपक्वान्नांनी भरलेलं भोजन घास उचलताना या देशाचा जवान आणि या देशाचा शेतकरी दोघांनाही मनातल्या मनात नमस्कार करा आणि मग अन्न सेवन करा. मुखी घास घेता करावा विचार, कशासाठी हे अन्न मी सेवणार, घडो माझी या हातुनी राष्ट्रसेवा, म्हणून मिळावी मला शक्ती देवा. अशी प्रार्थना करायची. एक माळ देवासाठी, एक माळ सैनिकांसाठी, एक माळ राष्ट्रासाठी, एक माळ धर्मासाठी असं आम्हाला जप करता आलं. अर्थात केली तर. गळ्यात आमच्या माळा असतात, पण काहींकडे माळेत जेवढे मणी असतात ना तेवढ्या खोड्या असतात. माळ गळ्यात असते, पण जेणे विठ्ठल मात्रा घ्यावी तेणे पथ्य सांभाळावी. पथ्य नको का सांभाळायला? कोरोनामध्ये डॉक्टर म्हणले चांगलं चुंगलं खा, तब्येतीला चांगलं असतं, म्हणून माळाच काढल्या लोकांनी. का निष्ठा पक्की नाही आमची? नको ते खायला सुरुवात केली. आहार नाहीये माणसाचा, मांसाहार हा माणसाचा आहार नाहीये. बघा पटलं तर, आणि काही बदल करता आला तर. जीवो जीवस्य जीवनम हा जंगलचा न्याय आहे. वाघानं एखादं श्वापद मारलं तर ते त्याला पाप नाही, कारण निसर्गाने ते त्याचं अन्न निर्माण केलंय. ही जंगलची साखळी आहे. माणसाचा आहार मांसाहार नाहीये. आमची मन, बुद्धी, वाचा, वाणी शुद्ध स्वच्छ राहायची असेल, आचार विचार व्यवहार पवित्र राहायचा असेल तर शाकाहार उत्तम असावा. या सगळ्या शूर जवान सैनिकांनी आमच्या देशासाठी स्वतःचे प्राण वेचले. तुकोबाराय त्यांची आठवण करतात तेव्हा त्यांना आम्ही देवत्व दिलं. बाणशस्त्र साहुनी गोळी, शूरा ठाव उंच स्थळी. आणि मग एक उदाहरण शेवटच्या चरणात तुकोबाराय आम्हाला देतात की एखादी
तुका म्हणे सती, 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 तुका म्हणे सती.
भजन चालू आहे, भजन चालू आहे.